आपण पाहत आहात तेज वन न्यूज चॅनल, सत्य, विश्वास आणि निर्भीड पत्रकारितेचा एकमेव, जनतेसाठी जनतेचा आवाज. प्रत्येक बातमीवर तेज न्यूज.
माझा नमस्कार. सगळ्यांनी मिळून मला आशीर्वाद देऊन माझ्या माझ्या मुलाला सचिन राणे याला बहुमताने निवडून दिल्याबद्दल मी सगळ्यांचं कृतज्ञ आभार मानतो. आणि कोंडीबा महाराजांनी मला आठ वर्षापूर्वी आश्वासन दिलं की मी तुमच्या मुलाला गुलाल लावतो, तसं मला करून दाखवलं महाराजांनी. त्यामुळं महाराजांचं मी सदस्य आभार आहे. त्यांच्या चरणी माझा नमस्कार.
श्री सदगुरु कोंडीबा महाराजांचा शब्द अखेर खरा ठरला. श्री सचिन लालासो राणे प्रचंड बहुमताने विजयी. इचलकरंजी. आठ वर्षांपूर्वी श्री सदगुरु कोंडीबा महाराजांनी दिलेला शब्द अखेर सत्यात उतरला असून इचलकरंजी प्रभाग क्रमांक एक ब मधून शिवशाहू विकास आघाडीचे उमेदवार श्री सचिन लालासो राणे यांनी शहापूर भागातून प्रचंड बहुमताने दणदणीत विजय मिळवला आहे. आठ वर्षांपूर्वी लालासो राणे यांना आशीर्वाद देताना कोंडीबा महाराजांनी तुमच्या मुलाला विजयाचा गुलाल लागेल असे भाकीत केले होते. आजच्या निकालाने महाराजांचा तो शब्द अक्षरशः खरा ठरल्याने परिसरात भक्तांमध्ये आणि नागरिकांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. श्री सदगुरु कोंडीबा महाराज हे आपल्या साधना, तपश्चर्या, समाज प्रबोधन आणि अचूक भविष्यवाणीसाठी ओळखले जातात. त्यांनी नेहमीच समाजातील सामान्य माणसाला मार्गदर्शन केले असून अनेकांच्या जीवनात सकारात्मक बदल घडवून आणले आहेत. महाराजांचा शब्द खरा ठरतो ही जनमानसातील ठाम श्रद्धा आज पुन्हा एकदा अधोरेखित झाली आहे. या विजयाबद्दल परिसरात जल्लोषाचे वातावरण आहे आणि कार्यकर्त्यांनी फटाके फोडून आणि गुलाल उधळून आनंद साजरा केला. श्री सचिन लालासो राणे यांनी हा विजय जनतेच्या विश्वासाचा आणि कोंडीबा महाराजांच्या आशीर्वादाचा परिणाम असल्याचे सांगितले. शिवशाहू विकास आघाडीच्या या यशामुळे प्रभाग क्रमांक एक ब मध्ये विकासाला नवी दिशा मिळेल अशी अपेक्षा नागरिक व्यक्त करत आहेत.